मी मनोजदादा जरांगे पाटलांना विनंती केली की दादा, तुम्ही सरकारला आमच्या धाराशिवमध्ये उपोषण जे आहे ते सरकारच्या कानावरती घालावं. आमचा एस टीचा मुद्दा आहे, सत्तर वर्षे रेंगाळ्याला तो मार्गी लावावा तुमच्या माध्यमातून, असं आमचं जरांगे पाटलांना मी बोललो होतो.
त्यांनी काय सांगितलं?
त्यांनी म्हणले शंभर टक्के आम्ही मीडियाच्या माध्यमातून सरकारला कळवू आणि तब्येतीची काळजी घ्या म्हणून सांगितलं.
आता किती दिवस चालू राहणार आहे आपलं?
हे जोपर्यंत सरकार आमच्या मागण्या मान्य किंवा आमचं प्रमाणपत्र जोपर्यंत एस टीचं देत नाही तोपर्यंत आम्ही या स्टेजवरती आमचा जीव गेला तरी चालेल, तोपर्यंत आम्ही माघारी हटणार नाही.
कुणाकुणाचे फोन आले आतापर्यंत?
फोन आतापर्यंत फक्त मी जरांगे दादांनाच बोललोय.
उपोषणाचा तिसरा दिवस आहे. किती संघटनाने आणि किती जणांनी सपोर्ट केला आपल्या आंदोलन?
संघटना भरपूर येत आहेत, राजकीय पुढारी, आमदार खासदार पण येत आहेत, शासकीय कर्मचारी येऊन गेलेले आहेत आमच्याकडे आता.
धाराशिव जिल्ह्यातून किती असतील एक?
धाराशिव जिल्ह्यात
किती संघटनांनी पाठिंबा दिला
धाराशिव जिल्ह्यात भरपूर सगळ्या संघटनेने दिला. मराठा समाजात तर भरपूर प्रतिसाद आहे.
आपलं?